सगळ्यात पहिल्यांदा येत्या महाशिवरात्रीच्या माझ्या सगळ्या व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबरला मनापासून खूप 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 शुभेच्छा. याआधी तुम्ही उपवासाचे बरेचसे पदार्थ करून खाल्ले असतील, पण आज आपण उपवासाचा एक नवीन आणि झटपट होणारा प्रकार बघणार आहोत आणि गॅरंटीने सांगते तुम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडेल. अगदी झटपट होतो, पोटभरीचा आहे आणि खूप जास्त चविष्ट आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. उपवासाच्या या चटणीबरोबर एक नंबर लागतो, तर एकदा नक्की करून पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आजचा आपला उपवासाचा नवीन पदार्थ बनवण्यासाठी इथे आपण मेजरिंग कपने अर्धा कप आणि 100 ग्राम प्रमाणात कच्चा साबुदाणा घेतलेला आहे. घरामध्ये लहान मोठा जसा साबुदाणा उपलब्ध असेल अगदी तो वापरला तरी सुद्धा चालू शकेल. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एका तासाभरासाठी आपण हे पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे. भिजल्यानंतर असा हा छान फुलून तयार झालेला आहे. आणि आपल्याला आजचा हा उपवासाचा प्रकार बनवण्यासाठी साबुदाणा खूप जास्त भिजत ठेवण्याची गरज लागत नाही. साबुदाणा स्वच्छ धुवून जरी यामध्ये तुम्ही गरम पाणी बुडेपर्यंत घातलं आणि 15-20 मिनिटं ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. हवं असेल तर रात्रभर जरी ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. भिजवलेला साबुदाणा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस एखाद्याच कपा किंवा वाटीने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण तुमचं चुकणार नाही. सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात दही घेतलेलं आहे. हलकंसं दही आंबट असावं, म्हणजे खाताना अगदी मस्त लागतं. दोन्ही जिन्नस पाणी न घालता मिक्सरला आपण फिरवून घेतलंय. बघू शकता अगदी असं हे घट्टसर आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. अजिबात हे जास्त सैलसर पीठ नसावं. असं हे पीठ तयार केलेलं एका वेगळ्या सेपरेट भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, साबुदाणा हलकासा जरी भिजला तरी आपल्याला मिक्सरला याची पेस्टच करून घ्यायची आहे, म्हणून साबुदाणा थोडाफार जरी भिजला तरी सुद्धा चालू शकेल. आणि अशी ही घट्टसर पेस्ट आपण करून घेतलेली आहे. सेम कपने इथे आपण अर्धा कप किंवा 50 ग्राम प्रमाणात वरईचं पीठ घेतलेलं आहे. वरईचं पीठ आपण इथे घरामध्येच तयार केलेलं आहे, म्हणजे वरई किंवा ज्याला आपण भगर म्हणतो, फास्टिंग राईस म्हणतो, असं हे मिक्सरला आपण बारीक पावडर करून घेतलेली आहे. पावडर केल्यानंतर आपण पिठाच्या चाळणीने चाळून असं हे पीठ घरामध्ये तयार केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रेडीमेड पीठ जरी वरईचं वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. सेम कपने अर्धा कप आणि 100 ग्राम प्रमाणात भाजलेल्या दाण्यांचा कूट जाडसर आपण कुटून घेतलेला आहे. असा हा आपल्या घरामध्ये असतो किंवा तुम्ही वेगळा करून घेऊ शकता. इथे आपण एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे, आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. तुम्हाला जर उपवासाला जिरं चालत नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. चवीपुरतं घालायचं आहे मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. इथे आपण एक मध्यम आकाराचा आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम कच्चा बटाटा सालं काढून घेतलेली आहे आणि किसणीवर आपण बारीक किसून घेणार आहोत.
तुम्हाला जर बटाटा चालत नसेल किंवा वातूळ आहे म्हणून खात नसाल तर याऐवजी किसून रताळंसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर असं हे आपण यामध्येच घातलेलं आहे आणि छान एकजीव करून घेणार आहोत. बऱ्याच जणांच्या उपवासाला लाल भोपळासुद्धा चालतो. ज्यांच्या उपवासाला लाल भोपळा चालत असेल त्यांनी लाल भोपळा खिसून थोडासा वापरला तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे मस्त चवीला अगदी छान लागेल. सुरुवातीला असं हे छान आपण एकजीव करून घेतलंय. आता सेम कपने अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान एकजीव आपण हे करून घेणार आहोत. हे पीठ फार जास्त सैलसर करायचं नाही, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. अर्ध्या कपातलं उरलेलं सगळं पाणी घातलंय, म्हणजे इथे आपण बरोबर अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. आणि असं हे पीठ आपल्याला थोडंसं घट्टसर करून घ्यायचं आहे. या पिठाचे तुम्ही आप्पेसुद्धा तयार करू शकता बरं का. आजचा आपला उपवासाच्या पदार्थासाठी अजिबात आपण सोडा इनो घालणार नाही आहोत, असाच हा पदार्थ आपण आज तयार करणार आहोत. परफेक्ट तयार होणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, पीठ असं संपूर्ण तयार झालं की एकाच डायरेक्शनमध्ये साधारणतः 5-6 मिनिटं चांगलं आपण हे फेटून घेणार आहोत. जितकं तुम्ही पीठ फेटून घ्याल तितका तुमचा पदार्थ आतून मस्त हलका फुलका आणि फ्लफी तयार होतो. पीठ आणखी मस्त फुलून आलेलं आहे, छान हलकं फुलकं झालेलं आहे. आपण पटकन याचे पदार्थ बनवायला घेणार आहोत. तर आजचा आपला उपवासाचा पदार्थ आपण या फोडणी पात्रात करणार आहोत. तुम्हाला जर साध्या तव्यामध्ये करायचं असेल तर पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर सुरुवातीला फोडणी पात्र गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं याला तेल किंवा तूप आपण लावून घेणार आहोत. इथे आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये हा पौष्टिक उपवासाचा पदार्थ तुम्हाला तयार करता येईल. आणि आवश्यकतेनुसार 1-1.5 पळी आपण यामध्ये पीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पातळ जाड लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पीठ घालायचं आहे. तर इथे साधारणतः मोठेच 2 चमचे भरून आपण पीठ घातलेलं आहे. हलकंसं पसरून घेणार आहोत आणि याला आता झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनिटं आपण याला मस्त छान शिजवून घेणार आहोत. लक्षात असू द्या, झाकण लावून शिजवल्यामुळे पटकन छान शिजलं जातं, आतून ते कच्चं राहत नाही. मंद आचेवर साधारणतः 3 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलेलं आहे. बघू शकता थोडी वरची बाजू सुकल्यासारखी तुम्हाला दिसत असेल. आणि उपवासाचे पदार्थ फार जास्त नाजूक असल्यामुळे पटकन त्याचा रंग बदलतो, म्हणून खूप जास्त वेळ तुम्हाला ठेवायचं नाही किंवा गॅस तुम्हाला मोठा करायचा नाही. बाजू उलथून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने झाकण न लावता पुन्हा आपण एक 5-6 मिनिटं चांगलं भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल किंवा तूप लावू शकता, म्हणजे आणखीन हे मस्त कुरकुरीत क्रिस्पी होईल. दोन्ही बाजूने साधारणतः एक 5-6 मिनिटं आपण मस्त करून घेतलेला आहे. असा हा तुमचा झटपट उपवासाचा नवीन प्रकार तयार झालेला आहे. तुमच्याकडे जर फोडणी पात्र नसेल किंवा फोडणी पात्रात तुम्हाला करायचं जर नसेल तर सिम्पली आपला चपाती पोळीचा तवा असतो त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि अप्पम कसे आपण छोटे छोटे थोडे जाड जाड घालतो अगदी तसेच दोन्ही बाजूने तुम्हाला भाजून खाता येईल. तो सुद्धा प्रकार अगदी झटपट आहे आणि अगदी मस्त आहे.
उपवासाचा कुरकुरीत प्रकार तुम्ही गोड दह्याबरोबर किंवा उपवासाच्या लाल चटणीबरोबर, जो तुम्हाला उपवासाचा खमंग बटाटा वडा आणि शोधून सुद्धा सापडणार नाही अशी उपवासाची सुकी लाल चटणी शेअर केलेली होती, त्या सुक्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. काल आम्ही उपवासाचे बटाटे वडे केलेले होते ना, त्यातली थोडी चटणी उरलेली होती, तर ही चटणी यामध्ये मी ठेवलेली आहे. तुम्हाला हा उपवासाचा खमंग खुसखुशीत बटाटा वडा आणि उपवासाची सुकी लाल चटणी बघायची असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि उपवासाचे बरेचसे प्रकार तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, सगळ्यांच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि तीळ भुरभुरलेले आहेत. तुम्हाला जर उपवासाला पांढरे तीळ कोथिंबीर चालत असेल, कारण बऱ्याच ठिकाणी चालते, तुम्ही पिठामध्ये मिक्स करून जरी केलं तरी सुद्धा चालू शकेल. तर आजचा हा उपवासाचा नवीन प्रकार तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, नक्कीच आवडला असेल. जर आवडला असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. बघू शकता किती जाळीदार हलका फुलका मस्त झालेला आहे. घेतलेल्या जिन्नसात असे हे मध्यम आकाराचे 5 व्यवस्थित तयार होतात आणि एक जरी खाल्ला तरी पोट व्यवस्थित भरतं, कारण बऱ्यापैकी हे जाड असतं. तर नक्की करून पहा आणि ते कसं झालंय कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.